द्वेष शेवटी गृहमंत्र्यांना आणि मुख्यमंत्र्यांना हेच घडून आणायचं, परंतु त्यांच्या लक्षात येत नाही आणखी सुद्धा त्याला मी काय करू. परळी सारख्या ठिकाणी जर 1,90,000 लोक जर येत असेल, 90,000 1 लाख, तर जरा शहाणपणाची आणखी तरी भूमिका जर दोघांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी घेतली तर बरं होईल. नसता आता 900 एकर मध्ये पुन्हा दिसल काय होतंय. एवढा द्वेष असणं कामाचा नाही, गृहमंत्र्यांना एवढा द्वेष असणं कामाचं नाही. मला तर रात्री अशी माहिती मिळाली, मी आज या beed नगरीतून सांगतो की माझ्यावर कुठेतरी 10-15 आणखीन केसेस करायच्या आणि तडीपारीच्या ऑर्डर काढायच्या. गृहमंत्री साहेब स्वप्न बघायचं कमी करा. माझी तडीपारीची ऑर्डर काढायची, क्लिप व्हायरल करायच्या, हे थोडस स्वप्न कमी बघायचं शिका. मराठाचा विरोधात गेला गेला, आता इतर समाजा विरोधात चाललाय. रात्री संभाजीनगरला बाकीच्या समाजाचे लोक माझ्याकडे आले होते. मी 24 ला ओपन करतो सगळं. काय आहे, इतका द्वेष चांगला नाही. कुठं सभा घेतल्या, बैठका घेतल्या म्हणून महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट उदाहरण आहे गृहमंत्र्यासाठी आणि मुख्यमंत्र्यांसाठी. परळीच्या ठिकाणी जर 90,000 किंवा 1 लाखांची बैठक होणार असली तर ही तुमच्यासाठी खूप मोठा संकेत हे समजून घ्या. गृहमंत्री स्वतःला समजा जास्त त्यांना वाटतं मी सुप्रीम कोर्टाच्याही पुढचा आहे, मी कोणावरही अन्याय करू शकतो, मला ही सत्ता जरी मराठ्यांनी दिली असली तरीही मी मराठ्यांच्या विरोधात तिचा गैरवापर करून मराठी संपवू शकतो. कारण त्यांचा अजेंडाच असा आहे की मोठी जात संपवायची. देशातल्या मोठ्या जाती मोजून बघा तुम्ही, शक्यतो यांनी मोठ्या जाती पायाखाली दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना हे माहित नाही एकदा जर मोठ्या जाती एकत्र आल्या राजकीय सुपडा साफ.